भाऊ रेडकर यांच्याकडून माझ्यासाठी 100, भूषण रेडकर यांच्यासाठी 100 आणि आनंदजी सावंत यांच्यासाठी 100 असा 300 रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आले मंडळाच्या वतीने स्वीकारते. धन्यवाद. लगेच घेऊन टाका. हिशोबाक बरा. सुंदर प्रकारे मनोरंजन, समाज प्रबोधन आणि त्या माध्यमातून भजनाची सुरुवात अतिशय गोड अशी बुवानी केल्याने. कसं आहे बुवा, लहान मूल ज्यावेळी बोलतं, बोलण्यासाठी 2 वर्ष लागतात, बरोबर? पण काय बोला भया याच्यासाठी उभे आयुष्य लागतात. तुम्ही काय म्हटलात, छ म्हणजे 36 हत्तीचं बळ असणारे, सगळ्या आता चांगलं म्हटलं. आणि शेवटला म्हणतात 2000 बारियो मंगला चव्हाण बरोबर करणारो शिरसाट बुवा, म्हणजे आपल्या खै नेऊन बसवले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाकाची सुद्धा सर आपल्या घेऊची नाही, बरोबर आहे ना? कारण छत्रपती ते छत्रपती आहे शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज ते बुवा छत्रपती आहेत. आपला सुद्धा स्मारक पण होऊचा नाही, आपल्या फक्त माळाचे वडे, <laughs> लोणचा पापड, काळ्या वाटाण्याचा सांबारा हा आपल्या नशिबात. आणि जमलं तर तुमचा कोणी थडग्या बांधल्यानंतर जिथे कोण मी डोनेट करेन, <laughs> असं काही विषय नाही. 2000 बारी केलं त्याबद्दल थडगे बांधकच आहे उमरट टिट्यावर. <laughs> 100% मी चिरे देणार फुकट, काय विषयच नाही. हो नाही, फक्त ता आपल्या थोडासा खटाकला, बाकी परफॉर्मन्स ओके, काही प्रॉब्लेम नाही. आणि माझ्यापेक्षा सिनियर आज, म्हणजे तसं काही विषयच नाही. नाथ गोळा गणपती पोळा, पण कधी कधी कसा बावचाळतं ते काय बोला व्हायचं कळत नाही. विषय कसं, बक्षिसा दोघांका पण दिली, म्हणजे शेवटपर्यंत ते भजनी जे श्रोते आहेत ते सुज्ञ जाणकार रसिक आहेत आणि कोणाची कितपत कुवत आहे सगळ्यांना माहिती आहे. बोलणं किती बोलू शकतात आणि भजन कोण किती करू शकतात. आणि ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी हे बघा, आमच्या वडिलांप्रमाणे आपल्या आजोबांप्रमाणे खाली बसून श्रवण करतात बुवा. ही पूर्वजन्मीची पुण्याई आपल्या का, आपण खायच्या पंथाचे नाही, खायच्या पक्षाचे नाही, पण ही आपल्या जी हरिनामाची खुर्ची भेटली ना, ती पूर्वजन्मीची पुण्य आहे म्हणून ही भेटली. म्हणजे त्यांची किंमत कमी होत नाही, आपल्यापेक्षा ते ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत. तरतूचा परडा जा खाली जाता त्याच्यात साखर जर मुठभर जास्त गेली तर वाणी काढून ठेवतलो आणि समतोल करून देणार. आमच्यापेक्षा ती आज तुम्हाला किंमत जास्त आहे. माता भगिनी या ठिकाणी बसले, खरोखरच शांत चित्ताने श्रवण करतायत. नवविधी भक्तीमधील श्रवण भक्ती ही सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे. जी भक्ती आपली अभिमन्यू आपल्या आईच्या गर्भामध्ये शिकला आणि छत्रपती शिवाजी महाराज आपल्या जिजाऊ मातेच्या गर्भामध्ये जी भक्ती शिकली ती श्रवण भक्ती, ती तुम्ही आज श्रवण करताय. रावता रावलो विषय बुवांचो. बुवा पण कसे मामातल्यानी मुक्काम पोस्ट दिवा, मुक्काम पोस्ट दिवा नाही, मुक्काम पोस्ट बोरडवे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, राहणार सुखवस्ती दिवा. हय आम्ही मुंबई गेला नाही. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे कसं, दिवा त्याका लय आठवता कशाक माहित आहे? ते दिवा ट्रेनने कायम गावाक जातात. पहिली 60 रुपयाची तिकीट होती, आता 175 झाली आहे. म्हणजे ती पण आता थोडीशी नॉर्मल राहिली नाही. पहिली दिवामध्ये 60-70 हजारात झोपडी गावत होती, आता त्या झोपडीची किंमत 7-8 लाख रुपये झाली, म्हणजे 10 पटीने वाढली. आता ती झोपडी तुटान त्याची बिल्डिंग झाली, त्याची किंमत 15 लाख झाली. म्हणजे दिवा तसा कमी नाही. आता दिव्यात घेऊन पण कसा हळूहळू कसा मुंबई ही आपली मराठी माणसाची मुंबई होती. पहिले तिकडे लालबाग परेल बुवांचे पण गुरुवर्य आणि आमचे गुरुवर्य पैकी चिंतामणी बुवा पांचाळ, परशुराम बुवा पांचाळ, कदम बुवा, विलास बुवा पाटील, वामन बुवा खोपकर यांच्या मिलमध्ये तिकडे डबल बाऱ्या व्हायच्या रात्रभर. आता सगळे काय नाही, म्हणजे तिकडे आता फाफडा जिलेबी आता सगळ्या गावता तिकडे आणि गरबा बिरबा. हो, म्हणजे आपण हळूहळू हळू दिव्यापर्यंत गेली आहे सगळी. भांडूपपर्यंत पहिले सीमित होती, भांडूपमध्ये टॉवर झाल्यावर दिव्या ताकद गेली, दिव्यानं हळूहळू पनवेल, रोहा गेलो गावात. आणि तसा विषय कसा, जमीन तरी आपली असली, जमीन तरी आपली असली तर खरे त्याचे वारसदार, खरे हकदार छत्रपती शिवाजी महाराज. आता चौपदरीकरणात ज्यांची ज्यांची जमीन गेली, उभे आयुष्य त्यांना कोणी गाव बघूक नाही होतो, उभे आयुष्य ते आता शोधूक लागले, माझा कुळ खायचा, कुळाचार खायचो, कुळधर्म खायचा, कारण गावात पैसे गावतात रस्त्याचे. गाव आठवाक लागलो, गावाक धावाक लागले. पहिलो आता कोरोनामध्ये कसं आपल्या गाव आठवलेलो, गाडी भरून भरून सगळे जायत होते. तर कोरोना कसा, रामाने 14 वर्ष वनवास भोगले म्हणून आपल्या 14 दिवसाचं क्वारंटाईन होत होतो, बाकी तसं काय नाही. या कलियुग आहे, सत्ययुगामध्ये रामाने कलीकडनं वचन घेतलं की तू ह्या माझ्या युगामध्ये ढवळाढवळ करायची नाही. त्यामुळे ह्या कलियुगामध्ये सुद्धा कलीने रामाकडनं वचन घेतलं आणि तू जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तू ह्या कलियुगात कोणाक पावायचा नाही, ह्या माझा युग हा. कली म्हणजे काय? कली अवतार आहे. कल्की जो अवतार म्हणतो, ज्याचो जिभेवरती आणि लिंगावरती ज्याचो ताबा, तो ह्या कलियुगामध्ये तरलो बघा. या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय उमेश, जय आणि यश, उमेश आणि जय दाभोळकर, सुरेंद्र गुरव यांच्याकडून माझ्यासाठी हे 200 रुपयाचं मोलमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, धन्यवाद. या ठिकाणी कणकवली शाहू परब यांच्याकडून हे माझ्यासाठी 100 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, धन्यवाद. कसा बुवांची थोडी बारी वरचढ होक लागली काय, मी बघतले माझी वरचढ होता काय, म्हणजे आपली कशी खेकडा वृत्ती आहे मराठी माणसाची. ट्रेनमधनं कधी कुर्ले उघडे आणलास, कुर्ले डबो लावले असेल तर एक पण कुर्ली बाहेर पडायची नाही, कारण एक वर चढाक लागली तर दुसरी खाली पडणार. अरे वा, या ठिकाणी पखवाजवादक उदयजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, त्यांचं स्वागत करा. तर बुवानी काय केलं आणि दिव्याचा विषय जास्त कसा आठवता. एक दिवशी दिवा ट्रेनला अशी दुसऱ्या दिवशी बारी होती, माका फोन केला आणि स्वप्नील म्हणाक लागले, दिवा ट्रेनमध्ये अपडाऊनला जागा गावता काय बघ, होय डब्याची सोय कर. आम्ही तर बुवाने सांगले ना आम्ही मित्र, बारी किती पण भांडला तरी आपले संबंध तसे मैत्रत्वाचे. तर माका फोन केल्यानी माका म्हणाक लागले खंय आपलं डब्यात जागा गावता थोडीशी अडून ठेव. 9:30च्या मनात मी दिवा प्लॅटफॉर्मला इले, बुवा सुद्धा आपले बोचकी सगळ्या घेऊन तर इले. तर झाला अशी गोष्ट, गावावरसून जी दिवा ट्रेन इली ती आधीच भरान इली. पनवेललाच लोका चढली आणि जाम झाली गाडी. प्लॅटफॉर्मला इला आणि मी पण उभो, बुवा पण उभे. आता करायचा काय? बुवा म्हणायला लागले, आता करू काय? पण बुवा कसे पहिल्यापासून हुशार ना, 2000 बारी गेले ना मंगला सावंत बरोबर. मी काय बोलत नाही, मी कोणाची काय कळ काढीत नाही. आता त्यांनी सांगले म्हणून मी शेवट टाकच सांगतले, बाकी काय विषय नाही. तर म्हणाक लागले थांब जरा काहीतरी मी करतोय. एमर्जन्सी विंडो असताना त्यांना भुतूर घुसलो, गुलाम कसं पोचलेलो. एमर्जन्सी विंडो मधना भुतूर घुसलो आणि मधीच गेला आणि बॉम्ब मारला आणि पळा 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 गाडी एक बॉम्ब हा. इतक्या मतलब मालवणी लोक साधी भोळी ना आपली. फरफर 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 सगळं डबो खाली गेला नाही की नाही, डबो खाली गेले नाही, अख्खो डबो डबो रिकामी. त्याबरोबर सगळे त्यांका म्हणतात चला आता भुतूर. सिटिंग होती तिची स्लीपर करून दिलं, हय हय आता झोपान घ्यावा. सगळे आपले झोपले एकदम. स्लीपर सीट झाल्यावर सगळे झोपले झोपले. रात्री 10:30, 11, 12, सकाळी 7:30च्या मनात बुवांचो डोळो उघडलो. डोळो उघडल्याबरोबर बाहेरसून खिडकीसून एक चायवालो बाबू जाय होतो, भैया हा, खनवा होया पनवा तू जाय होतो, ए फुलानवा. बुवा म्हणतात इधर आओ, कौन सा स्टेशन है? ओय कौन स्टेशन बा? तर तो म्हणता दिवा स्टेशन. दिवा स्टेशन म्हटल्याबरोबर बुवा म्हणलं अरे रात्री 10च्या मनात गाडी पकडली, अजून दिव्याक गाडी काय करता? तर तो म्हणता वो रात को कौन ये का अंदर घुस्या, बॉम्ब है बॉम्ब है बॉम्ब मारे अंदर, वो बाकी का लोग सब उतारे और ये डब्बा इधर रखे, बाकी का गाड़ी गया आगे, पनवेल के आगे गया.
म्हणान त्यांका दिवाची आठवण लय येता. बीज भाजून केली लाही, जन्म मरण आम्हा नाही, साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. लक्ष 84 योनीमधून आपला ह्यो नरजन्म प्राप्त झालो. कशा? कैलासवासी गोपिका आळवे यांच्या स्मरणार्थ श्री अनिल आळवे यांच्याकडून हे माझ्यासाठी 200 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. बीज भाजून केली लाही, जन्म मरण आम्हा नाही, साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. लक्ष 84 योनीमधून आपला ह्यो जन्म भेटलो, तो काहीतरी या जन्मात येल्यानंतर पुण्य करू काय, नाहीतर मागे कसा जवळजवळ पहिली जी जुनी लोक होती ती 100 वर्षापर्यंत जगत होती. आता म्हणजे 60, 65, म्हणजे 30 झाली काय गोळी सुरूच झाली. शुगर, ब्लड प्रेशर, गोळी सुरू. या कलियुगात या हयत भरूचा जादा तुम्ही 15-20 वर्षात करणार तर 30 नंतर सुरू झाला गोळी सुरू. डायमायक्रॉन 500. डॉक्टर कधीपर्यंत घेऊ? घे तू, वळ काय ताकद घे, त्याका काही लिमिट नाही. गोळी सुरू. बीज भाजून केली लाही, जन्म मरण आम्हा नाही, साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास. बाजारातून दोन मक्याचे दाणे आणलास, एक जमिनीमध्ये टाकलास. जो जमिनीमध्ये टाकतो त्याचं झाड होतं आणि जो चुलीमध्ये टाकतो त्याची लाही होते. मुठभर साखर जर जमिनीत पुरलास तर त्याचा ऊस बाहेर पडायचो नाही, त्याच्यासाठी त्या प्यार कापूचा लागणार, त्याच्यासून ऊस बाहेर पडणार. ज्याप्रमाणे लाही झाल्यानंतर झाड होणे शक्य नाही, साखर झाल्यानंतर ऊस होणे शक्य नाही, त्याचप्रमाणे एकदा ह्यो मनुष्य जन्म भेटल्यानंतर परत ह्यो लक्ष 84 योनी फिरल्याशिवाय परत गावाचो नाही. त्यामुळे काय करूचा आता, आताच करून घ्यायचा. नामस्मरण, भजन, पूजन, कीर्तन. आपण किती कर्माचं, किती जन्माचं पाप केलेलं असेल तरी रामनामाने ते तरत असतं. कारण शेवटला शाश्वत आहे ते एकच सत्य म्हणजे राम नाम सत्य है. लक्ष्मी आणि विष्णू दोघांचा संभाषण वरती सुरू आहे. लक्ष्मी म्हणते मी श्रेष्ठ, विष्णू म्हणतात मी श्रेष्ठ. लक्ष्मी म्हणते ह्याचा तुमका प्रचिती दाखवते. खालसून मैत निघालेला, खालसून मैत निघालेला. लक्ष्मी मातेने काय केलं? लक्ष्मी ही चंचल आहे, लक्ष्मी ही चंचल आहे, सरस्वती ही कोणाकडे सुद्धा येत नाही, पण एकदा येली तर मरताकच जात नाही. लक्ष्मी चंचल. आज त्यांचे 1000 रुपये खिशात होते, तुमका 1000 माका तर 2000 गेले. गावडे दादाने आमका माका 100, ह्यांका 100, 200 गेले. अजून पण काय काय लोक विचार करतात, काढू काय नको, काढू काय नको. लक्ष्मी दाबून ठेवायची नाही, वाटीत ठेवायची, त्याने वाढ होते. लक्ष्मी ही चंचल आहे. आज एकाच्या खिशात, उद्या दुसऱ्याच्या खिशात, आम्ही उद्या कोणाक वाटू आमकाच माहिती नाही. लक्ष्मी चंचल, सरस्वतीची आराधना केल्याशिवाय सरस्वती प्रसन्न होत नाही. त्या घसटूचा लागता, रियाज करूचा लागता, तेव्हा खंय सा घशासून बाहेर पडता.
सरस्वती आहे. लक्ष्मी म्हणते मी श्रेष्ठ, विष्णू म्हणाले मी श्रेष्ठ. लक्ष्मी म्हणते आता तुम्हाला प्रचिती दाखवते. असो लक्ष्मी मातेने असो हात केला नाही, पैशाचा पाऊस पडला. प्रेत निघाला होता, चार जण घेतल्याने खांद्यावरती आणि चालले. 30, 90, 60, पुढच्याची 30, त्याच्या बाजूची 40, सगळ्यांची लेवल असल्यामुळे त्या खडे जाता. म्हणतात ह्यो गेलो रे, <laughs> गेलो, जोडीदार गेलो. हात हलवता तासा असा हलता, तो नाही नाही म्हणता रे सरळ नेवा. लक्ष्मीन पाऊस पाडल्यानंतर मै थंय टाकल्याने आणि तो गोळा करूक लागले पैसो, मै थंयच पैसो गोळा करूक लागले, पैसो गोळा केल्याने, पैसो गोळा केल्याने. आणि लक्ष्मी म्हणता विष्णूला, बघा खाली बघा, किंमत बघा, माका किंमत किती आहे बघा. विष्णू शांत चित्ताने म्हणाले, लक्ष्मी माते, हे लक्ष्मी, त्यांनी तुका सगळ्यांनी स्वीकार केले नाही, त्या सगळ्यांनी तुका उचलले नाही, पण जा मैत होता ता उठला का? ज्याच्यातनं मी निघून गेलोय, ज्याच्यातनं आत्मा निघून गेला, ज्याच्यातनं परमात्मा निघून गेला, त्याने उठान उचलल्यान काय तर तू श्रेष्ठ आहे. मेल्यानंतर काही एक उपयोग नाही पैशाचो. करोडोचो बंगलो बांधा, 15 लाखाचा बाथरूम बांधा, पण शेवटच्या आंघोळ खळ्यातच घालूची लागतात. बाथरूम मध्ये कोण नाव घालूचा नाही, बाहेरच नेतले. भारी भारी कपडे घाला, भारी भारी गाडी असून फिरा, पण शेवटला चौघांच्या खांद्यावरसूनच जावचा लागतं. हे शेवटचं सत्य आहे. श्री सुरेश नारायण राणे, मुक्काम पोस्ट ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या राहणार सद्गुरू बिल्डिंग, रावळपाडा, दहिसर पूर्व यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. म्हणून म्हणतोय राम नामाविना दुसरं काही श्रेष्ठ नाहीये. या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतोय. तत्पूर्वी बुवांची थोडीशी कळ काढूया, नंतर का गजर रूपक बोला गावचा, माका गजराक बोलाचा कसा बारी पेटा जाऊ गोई. शी म्हणजे शिस्तप्रिय, र म्हणजे रखरखत्या उन्हात काम करणारा, सा म्हणजे साचा आवाज खरखर लावणार आणि ट म्हणजे टुनकन उडी मारणारे, ते म्हणजे शिरसाट. म्हणजे आता जे काय कमरेच्या खालसून हलती गजरात तुम्ही बघाच काय ती मजाच बघा, म्हणजे काय विचारू सोय नाही. या ठिकाणी सन्माननीय जयेश जैन यांच्याकडून हे माझ्यासाठी 100 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद.
हा, तर विषय असो झालो. आता बुवा की ना गाव आणि मुंबई दोन्ही ठिकाणी कायमच असतं. गावात काय केलं नाही बुवाने, आता अशी निवडणुकीचं वारं वाहता सगळीकडे. आताच मागे सरपंचाची निवडणूक झाली, त्याच्यात बुवा आमचे सरपंचाच्या निवडणुकीत उभे राहिले. सरपंचाच्या निवडणुकीत उभे राहिले आणि माका फोन केले, स्वप्नील चिन्ह खायचा घेऊ. तर म्हटलं तुम्ही काय तसा आपण सगळे दत्तगुरूंचे भक्त आहोत, त्यामुळे तुम्ही दत्तगुरूंचं जे वाहन आहे कुत्रा, ते तुम्ही चिन्ह घ्यावं. एवढा घेतल्याबरोबर म्हणजे तुका माणसात माझो फोटो वरती, खाली त्या श्वानाचो फोटो, कसा वाटात कसा? तो म्हटला घेऊन तर बघा, गंमत घुड्या. बुवानी ऐकलं नाही, बॅनर मोठे मोठे लागले, उंबरा टिट्यावरसून जे लागत गेले, फोंड्यापासून ते कणकवल्यापासून तळ्यापासून जे बॅनर लागले, मोठे मोठे बॅनर लागले आणि निवडणूक एकदम जोरदार झाली. भरघोस मतान बुवा निवडून आणले आणि एकदम विजयी यात्रा बुवांची निघाली. गावातल्या लोकांनी बुवांका खांद्यावर उचलून घेतल्यानी, खांद्यावर उचलून घेतल्याबरोबर सगळ्या गावातले लोक नाचायला लागले. त्याबरोबर चार पाच कुत्रे बाजूक नाचतो, कुत्रे नाचल्याक लागल्यावर त्याच्यातून एक म्हणतो, ए तुम्ही कित्याक नाचतास? ते म्हणतात आमचा चिन्ह म्हणून आम्ही नाचता उगाच ना. आणि आता हे निवडून नेले म्हणजे लाईटीचे फॉलाची सोय केल्याशिवाय राहतले काय? आम्ही आमचं कामच केलं नाही. माका फोन केला नाही, स्वप्नील तुझा डोक्या भारी, चिन्ह दिलं पण म्हणायला लागलं मी आता निवडा नेलोय. म्हटलं कसं काय, तर मी तुमका सांगते आता काय झाला. तर मतदान केंद्रामध्ये आता ती मशीन इली, ती सगळी बटना दाबायची, सगळी चिन्ह होती, नगारो, वडापाव, छत्री, सिलेंडर आणि खाली कोणात कुत्रो. सगळी बटा आपली आजी गेली, म्हणाली वरचो वडापाववाल्यान साधो वडापाव सुद्धा देऊक नाही, कोणात कुत्रो दिसता, दाबल्या बटा. दुसरे गेली छत्रीवाले, मला ह्यांना साधी छत्री सुद्धा एवढ्या 5 वर्षात दिल्या नाही, कोणात कुत्रो दिसता, दाबल्या बटा. ह्याका नाही त्याका नाही, घालून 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 बुवा निवडा नेले. त्याच्यात काय वाईट नाही, पण चिन्ह दत्तगुरूंचा आपण काय तसं काही विषय नाही, कारण शेवटला त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून आपण या ठिकाणी हे भजन करतोय. चला बस म्हणतास.